नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपल्या दिवसाला मस्त सुरुवात झाली आणि आपण निघालो आपल्या साईडवरती जायला आणि साईडवरती येऊन पोचलो, कारण की बुलेट घेऊन आलेलो, त्याच्यामुळे काय येताना व्हिडिओ काढू शकलो नाही मित्रांनो, कारण की एकदम धुकं पडलेलं होतं, समोरून गाड्या जोरात येत होत्या, कारण की जत्रेची पण वर्दळ आता चालू झालेली आहे. 2 दिवसांवरती जत्रा आलेली आहे आणि आतमधलं पण बघा काम एकदम चालू होतं आपलं आणि 2 रूम कंप्लीट झालेले होते आणि तिसरं संडास बाथरूमच्या पॅसेजवरचं मारायला चालू होतं. मग एक पॅसेज पूर्ण होईल, त्याच्यानंतर आलो घरी मित्रांनो, कारण की आपल्याला जायचं होतं आपल्या बागायतीतलं मसुरेमध्ये गावामधलं काम जे कंप्लीट झालेलं होतं त्या घराच्या आज वास्तू म्हणजेच गृहप्रवेश असं होतं मित्रांनो. आणि तिकडं बोलवलेलं होतं मालकांनी, म्हणून पप्पांनी मी तिकडं निघालो, कारण की आपले म्हणजे मालक पण एकदम भारी माणूस आहेत आणि एवढं आग्रहाचं निमंत्रण दिले म्हटलं तर जावं लागतंय, कारण की काम पण आम्हीच केलेलं होतं मित्रांनो, त्याच्यामुळे जाणं भाग होतं. मग आम्ही निघालो मस्त. आणि मित्रांनो सांगायचं एवढंच की काम एक नंबर झालेलं होतं आपल्या SK कंस्ट्रक्शनचं. आणि बघा तुम्हीच आणि लाईक करा, कमेंट करून सांगा काम कसं झालंय आणि काय झालंय आणि काय वेगळं पाहिजे होतं का, असं तुम्ही काय ते कमेंट करून सांगू शकता. आणि डिझाईन पण समोरची एक नंबर झालेली होती आणि बघा एक नंबरच सगळं काम झालेलं. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि थोडा वेळ बसलो तिथं, पाया वगैरे पडून घेतल्या देवाच्या आणि आतमध्ये आलो, जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर निघालो परत आंगणेवाडीच्या दिशेने, कारण की जत्रा 2 दिवसावरती आलेली मित्रांनो आणि पूर्वतयारी काय चालू आहे आपली जत्रेची ती बघायला जायचं होतं आपल्याला. एकदम एक्साइटिंग होतं. मी पण पप्पांना आग्रह केला जाऊया जाऊया म्हणून, मग पप्पा पण बोलले जाऊया चल म्हणून. आणि पप्पा पहिला गेले दर्शन घ्यायला, मी पण गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही मित्रांनो आणि आपण शूटिंग वगैरे काढू शकत नाही, फोटो काढू शकत नाही आतमध्ये देवीचा म्हणा, आतमधल्या कुठल्याच गोष्टीचा. त्याच्यानंतर मग तसे बोर्ड पण लावलेले होते, नियमांचं उल्लंघन करायला आपल्याला काय ते जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये काही शूटिंग केलं नाही आणि बाहेरूनच काय असेल ते मंदिर वगैरे तयारी वगैरे दाखवली. एकदम मस्त तयारी चालू आहे मित्रांनो आणि तुम्ही आवर्जून या आंगणेवाडीच्या जत्रेला, दर्शन घ्या आपल्या देवीचं. आणि एकच नंबर मंदिर पण एक नंबर आहे मित्रांनो आणि तयारी ते एकदम जोरात चालू आहे. त्याच्यानंतर तयारी वगैरे बघितली, त्याच्यानंतर आलो इथं बाजूलाच मंदिराच्या बाजूलाच लस्सी वगैरे मिळत होती तिथं आणि तिथं आलो, मस्त थंडगार लस्सी पिली. त्याच्यानंतर आलो इकडं आपले कट्ट्यावरचे पण खूप दुकानदार म्हणा, लोक म्हणा इथं आहे होती, त्यांची दुकानं होती, मिठाईची, किराणी मालाची दुकानं होती, त्यांना पण भेटून घेतलो आणि पप्पांचे मित्रच होते ते. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि पोलीस पण आलेले होते इथं आणि त्यांचे पण टँक वगैरे लावायचं काम इथं चालू होतं मित्रांनो, कारण की आता त्यांना पण 4-5 दिवस त्रास होणार आहे, कारण की एवढं सगळं पब्लिक येतं, त्यांच्या सगळं खांद्यावरती भार असतो याचा. एकदम अरेंजमेंट एक नंबर करायची, कोणाची आदळआपट इकडं काय होऊ नये, चोरी काय होऊ नये, सगळं पोलिसांनी बघावं लागतं. त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं, एक भाडं होतं आपला गुरु मित्र आहे त्यांचंच घराचं काम चालू होतं. पाठीमागे 2 दिवस झाले मी आलेलो मिलवर, लाकडं वगैरे काय ती घेऊन गेलेलो, ती कमी पडलेली होती म्हणून परत आलो मिलवरती. आणि हा बघा ट्रॅक्टर याच्याने लाकड वगैरे उचलतात. एकदम जुना HMTचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि आपलं सामान वगैरे भरून घेतलं आणि निघालो आपण गुरुच्या घरी आणि सामान तिथंच उतरायचं होतं आणि ते उतरायला पण आणि सामान वगैरे उतरवून झालं आणि त्याच्यानंतर आलो घरी. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.